माळी परिवाराच्या लाडक्या बाप्पांचे घणसोली येथे वाजत गाजत विसर्जन. वंश परंपरेनुसार सुमारे 100 वर्षांची परंपरा असलेल्या माळी परिवाराच्या लाडक्या गणपती बाप्पांचे विसर्जन नुकतेच घणसोली, नवी मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज तलावात नाचत गाजत मनोभावे अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन करण्यात आले. मूळ रायगड जिल्ह्यातील तालुका रोहा येथील कांडणे खुर्द या गावातून आत्माराम लखमा माळी यांच्या वारकरी असलेल्या वडिलांच्या पूर्वजांकडून प्राणप्रतिष्ठापना केलेल्या या लाडक्या बाप्पांचे स्वागत गेल्या काही वर्षांपासून त्यांचे वंशज असलेले श्री राजेश आत्माराम माळी व त्यांचे बंधू, युवा सह्याद्री वृत्तपत्राचे संपादक तथा अखिल भारत हिंदू महासभा पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री अरुण आत्माराम माळी यांच्या नवी मुंबईतील घणसोली येथील निवासस्थानी प्रतिवर्षीप्रमाणे केले जाते. अनंत चतुर्दशीपर्यंत वास्तव्य असणाऱ्या बाप्पांच्या दर्शनाला रोजच परिसरातील असंख्य गणेश भक्त येत असतात. अशा बाप्पांचे अनंत चतुर्दशी दिनी अगदी थाटामाटात गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या गर्जनेत विसर्जन करण्यात आले. सामाजिक कार्याचा वसा घेतलेले माळी परिवाराच्या श्रींच्या आगमन प्रित्यर्थ दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक श्रीगणेश भक्तांना नित्यनेमाने महाप्रसादाचा लाभ देऊन वंश परंपरा जपण्याचे कार्य माळी बंधू करीत असतात.